ज्वारीच्या पिठाच्या भाकरी सहसा लहान मुलांना आवडत नाहीत. आज आपण अगदी मऊसूद असे ज्वारीच्या पिठाचे आणि बीट वापरून पौष्टिक असे घावण केलेले आहेत. हे पहा, हे दिसायलाही छान दिसतात आणि खायलाही अगदी मऊसूद असे सॉफ्ट असतात आणि कोथिंबीरीची चटणी. चला तर पाहूया. एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे, अर्धी वाटी रवा घ्यायचा. रवा कुठलाही जाड बारीक असला तरी चालेल. आणि त्याच वाटीने अर्धी वाटी मी बीट घेतलं आहे. बीट शक्यतो किसून घ्या. एक चमचा दही. आता ह्याला मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे. मी तीन वाट्या पाणी वापरलं आहे. जेवढं आपलं पीठ आहे दीड वाटी, त्यात तीन वाट्या पाणी घेतलं आहे. हे पहा, या प्रकारे मिश्रण झालं आहे, थोडंसं पातळसर असं. याला एक दहा ते पंधरा मिनटं असंच झाकून ठेवूया, म्हणजे रवा छान फुलेल. आता आपण चटणी करून घेऊया. हे डाळं आहे, स्वच्छ धुवून घेतलं आहे. आलं, हिरवी मिरची आणि मीठ, भरपूर कोथिंबीर. कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली आहे आणि दही एक चमचा. आता याला मिक्सरमध्ये अर्धी वाटी पाणी टाकून फिरून घ्या. हे बघा, मस्त अशी चटणी तयार होते. आपलं घावनाचं पीठ छान मुरलं आहे. याच्यात आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा, आपला खाण्याचा सोडा, यांनी छान जाळी येते. एक सारखं आपण फिरून घेऊया. हे पहा, मिश्रण थोडंसं घट्टसर झालं आहे आधीपेक्षा. आता लगेच तवा गरम करून छोटे छोटे घावणं तयार करून घेऊया. हे पहा, मस्त आंबोळी घावण हलक्या हाताने. याच्यावरती तेलाची तुपाची गरज नाही आहे. तुम्हाला हवं तर वरतून तुम्ही तेल टाकू शकता. अगदी दिसायला कलरफुल आणि खायलाही पौष्टिक असे घावणं तयार झाले. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अगदी दहा मिनिटामध्ये बनणारी रेसिपी आहे. Thank you.